आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोळा फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत डीईएफ पेट्रोल पंपावरती अज्ञात चार आरोपींनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे व तलवारीचा धाक दाखवून रोख तीस हजार चारशे सत्तर रुपये जबरीने लुटमार केले होते. सदर याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर सव्वीस फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत खंबाळे शिवारात श्रीहरी पेट्रोल पंपावरती अज्ञात चार इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातात तलवारी व लाट्या काठ्या घेऊन पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाट्या काठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून अठरा हजार रुपये किमतीची मुद्देमाल जबरीने चोरून नेला. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचे गांभीर्य पाहता नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेलकर यांनी घटनास्थळांना भेट देऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने दोन्ही घटनांमधील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार फिर्यादी यांना विचारपूस करून सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. त्यातील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोलीभाषा यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता त्यातील गुन्हेगार हे नाशिक शहरानजीकचेच असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पथकाने मांडसांगवी जिल्हा नाशिक येथून अमोल शरद माळी वयवर्ष पंचवीस, संदीप बाळू खांदवे वयवर्ष पंचवीस, महेश अंकुश ससाने उर्फ सोनू वयवर्ष एकोणीस, रवींद्र शंकर इंगळे वयवर्ष तेवीस, एक विधी संघर्षित ग्रस्त सर्व राहणार मांडसांगवी तालुका जिल्हा नाशिक या संशयितांना ताब्यात घेतले. तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव येथील पेट्रोल पंपावरती रात्रीच्या वेळी प्रवेश केला. पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाट्याकाट्यांचा धाक दाखवून मारहाण करून जबरी लुटमार केल्याची कबुली दिली. यातील आरोपी अमोल माळी याने चांदोरी तालुका निफाड परिसरातून एक दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपींच्या कब्जातून गुन्हे करण्यासाठी वापरलेली लाल रंगाची हिंदोई आय वीस कार एम एच तीन बी डब्ल्यू शून्य पाच त्रेचाळीस, एक चोरीची स्प्लेंडर एन एक्स जी मोटरसायकल, एक तलवार व गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन असा एकूण पाच लाख ब्याऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
आरोपी अमोल माळी, संदीप खांदवे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी अडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी कबुली दिल्यावरून सिन्नर, घोटी, सायखेडा, आडगाव, नाशिक शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हे उघडकीस आले आहेत. सर्व आरोपींना घोटी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. यांच्याकडून जबरी चोरीचे आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकाने पाच गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी लक्ष्मण सोनवणे.